अकोला जिल्ह्यातल्या TELHARA तालुक्यातील नामांकित शिक्षण संस्था असलेल्या सेठ बन्सीधर विद्यालयाअंतर्गत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त शहरातून भव्य रॅलीचे आयोजन 12 ऑगस्ट रोजी करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये सेब विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, सेब प्राथमिक शाळा, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ या तिन्ही विभागाच्या हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी महापुरुषांच्या वेशभूषा धारण केल्या होत्या. यामध्ये झाशीची राणी लक्ष्मीबाई, शहीद भगतसिंह, महात्मा गांधी, अहिल्याबाई होळकर, स्वामी विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारत माता, नेताजी सुभाषचंद्र बोस, छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे मावळे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, जिजामाता यांचा समावेश होता. या रॅलीमध्ये घोष, पथक, लेझिम, पथनाट्य, भांगडा, चित्ररथ हे रॅलीचे प्रमुख आकर्षण ठरले होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला संस्थेचे अध्यक्ष गोपालदास मल्ल यांनी पूजन व हार अर्पण करून या रॅलीची सुरुवात केली. प्रताप चौक येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला संस्थेचे व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे, प्राचार्य राजेंद्र कुमार देशमुख यांनी पूजन व हारार्पण केले. जुने स्टँड येथील शहीद स्मारकाचे सुद्धा संस्थेचे अध्यक्ष गोपालदास मल्ल व शहरातील प्रतिष्ठित नागरिक प्रतापसिंह मलिये, सुरेशसिंह मलिये यांच्यासह सर्व विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. शहरातील प्रमुख चौक असलेल्या भवानी चौक, प्रताप चौक, शिवाजी चौक, लोकमान्य चौक येथील नागरिकांनी व माजी नगरसेवक विकी मल्ल यांनी रॅलीचे स्वागत करून विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद असे देशभक्तीचे नारे दिले. विद्यार्थ्यांसोबत संस्थेचे अध्यक्ष गोपालदास मल्ल, व्यवस्थापक विठ्ठल खारोडे, संचालक अश्विनी खारोडे यांनी संपूर्ण रॅलीमध्ये उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढविले. सेठ बन्सीधर विद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र देशमुख, सेठ बन्सीधर प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आशिष अग्रवाल, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठाच्या प्राचार्या रंजना भागवत यांच्यासह सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या शिस्तीकडे लक्ष दिले. ही रॅली यशस्वी करण्यासाठी सेठ बन्सीधर विद्यालयाचे उपमुख्याध्यापक नंदकिशोर शर्मा, पर्यवेक्षक गोपाल फाफट, तिन्ही विभागाचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. पोलीस सहाय्यक निरीक्षक ज्ञानोबा फड यांच्या मार्गदर्शनामध्ये PSI Kayande, PSI Jambhale, PSI Dhamode, beat अंमलदार राजू इंगळे, निकेश सोळंके, ईश्वर भारसाकळे यांनी पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता. रॅलीचे सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक मुकुंद सोनीकर व प्राध्यापक शरद मानकर यांनी केले. संदीप सिंह सोळंके, विदर्भ न्यूज, तेल्हारा.